योगिता, खरंच मला छान वाटलं. तू ताईसाठी उठून एवढ्या लवकर उठून सगळं स्वयंपाक बनवला आणि तिच्यासोबत बांधलं शिदुरी काय ते असते. नाही, मला आवडलं, खरंच आवडलं.
नाही हो, त्यात काय आहे, ते तर माझं कर्तव्यच आहे. ताई चालल्या तर मग ते एवढं तर करतातच ना.
हो, ते बरोबर आहे, पण तू केलं हे मला आवडलं. मला कुठलीही गोष्ट व्यक्त करायला आवडते. मला चांगलं वाटलं, आवडलं तर ते पण मी सांगतो, नाही आवडलं ते पण मी स्पष्ट सांगत असतो. <laughs> तो माझा स्वभावच आहे पहिल्यापासून. जे आहे ते मी स्पष्ट बोलतो. मला एखादी गोष्ट नाही आवडली ते सुद्धा मी स्पष्टच म्हणेन की हे नाही आवडलं, हे तुझं चुकलं. किंवा एखादी गोष्ट जर मला आवडली तर मी ते सुद्धा त्याचं कौतुक सुद्धा मी अगदी मनमोकळेपणाने करतो. <laughs> झाले का काम?
नाही काम हो काय ना, आता जेवण बनवते आता. नाश्ता झालाय ना, तर म्हणून आई म्हणत होत्या थोड्या वेळाने कर, म्हणजे गरम राहते, मग गरम गरम जेवल्या जाते.
अच्छा, हो.
आज तुम्ही जाणार आहे का कुठं?
जायचं तर आहे, पण काही मन नाही होत जायला.
का बरं?
तुला सोडून जाच नाही वाटत. असं वाटतं इथंच बसलेलं राहावं असं तुला पाहत.
<laughs> जा, काही काम असेल तर काम करून या.
तर काही काम गिम काही नाही.
<laughs> ताईला फोन केला होता का?
हो, केला होता ना. 10 वाजताच पोचली म्हणे, 10च्या आतच पोचली म्हणे. म्हणजे मी फोन केला तर बाबा गेली होती तिच्या इथून निघून. बाबा चहा पिले म्हणे आणि गेले म्हणे.
हो का?
श्याम गेला तर जरा सुनसून वाटते तिकडे. <laughs> श्यामचं मस्त होतं. खूप क्यूट आहे ना तो?
हो, खूप छान आहे तो. <laughs> आणि किती छान दिसतो बरं.
माझी ताई आणि जीजू पण दिसायला चांगले आहेत ना, त्यामुळे श्याम सुद्धा छान झालं, मस्त दिसते, खूपच क्यूट दिसते.
<laughs> हो.
साडी छान दिसते.
<laughs> हो का? Thank you.
छान मॅनेज करते तू साडीत सुद्धा. नाही म्हणजे व्यवस्थित घालते आणि वापर पण व्यवस्थित करता येते ना साडी घालून. येतं तुला कामं वगैरे करणं.
आता यांना काय सांगू की माही किती तारांबळ उडणं चालू आहे. एका हातानं साडी पकडा आणि एका हातानं कामं करा. ते साडी खोचता येत नाही. साडी खोचली की ते साडी खोचलेली काढली की ते निघूनच येते सगळंच. किती पिना लावू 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 बांधू बांधू ठेवायला आहे साडी. यायला म्हणते किती कामं येतात साडीत. आता कोणाला काय सांगा, ज्याचं त्याला माहीत. जीव गुदमरते, असं वाटते आपल्याला कोणतरी बांधूनच घेतलं की काय. एवढं सगळं फिट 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 आहे हे सगळं. साडी पण असं वाटते की आपल्याला काहीतरी बांधलं कोणीतरी. यांना काय आहे, छान दिसते म्हणायला. <laughs> हो, येतात म्हणजे येतं आता करता.
तसं पण साडी छान दिसते तू.
<laughs> हो का? घ्या माझी साडी छान दिसते तू, साडी छान दिसते तू करू करू. ये का असं का बांधीलच राहू दे जाऊ कमी. हे साडी किती बोरिंग आहे. कंबरलं असं वाटते मला कोणतरी चिमटेच घेते. एवढा तो पेटीकोट अंदर अंदर तर मला असं असं ते कापा पडून राहिला, लाल लाल होऊन राहिलं सगळं ते फिट फिट बांधू बांधू. यांले काय साडी छान दिसते, साडी छान दिसते करणं. इकडे मला किती जीव चालला हे मला माहीत आहे. की 10 मिनटासाठी अर्ध्या तासासाठी ठीक वाटते साडी, दिवसभर घालून बापरे इथं तर खूप खाजवते मला कमरेत. असं वाटते की तिथं काहीतरी कापास पडला की काय, लाल लाल झालं, कापाही पडला आणि ते खाजवते पण. याला कोणा सांगा.
काय हो, आज भाजी काय करू हो? हे भाजी किती बोरिंग आयटम आहे. स्वयंपाक बनवणंच खरंच बोरिंग आहे. मम्मीची कमाल, दोन्ही टाइम जो स्वयंपाक बनवणं आणि त्यातल्या त्यात भाजी कुठली करू हे किती मोठा प्रश्न असते. फ्रीज भरलेला जरी असला भाज्यांनी तरी कळत नाही की आज कुठली भाजी करू, कुठली करू, कोणाला कोणती आवडेल, कोणाला कोणती आवडेल. खरं बाप्पा, जीवनातला सर्वात मेन प्रश्न जो कोणी असता असेल बायकांसाठी तर तो फक्त हाच आहे की भाजी कोणती करू, आत्ता भाजी काय करू. कमाल आहे बाई, सर्वात मेनच प्रश्न आहे हा तर. मी त्याच्याविषयी कधी विचारच केला नव्हता. मम्मीची कमाल ग, मम्मीने कधीच नाही म्हटलं. आणि मम्मीने केलेल्या स्वयंपाकाला किती नाव ठेवायची मी. हेच केलं का, हीच भाजी केली का, हीच भाजी का केली, मला नाही आवडत, मला दुसरी करून दे. मम्मी मला तुझी खूप आठवण येत आहे ग. सॉरी ग मम्मी, सॉरी, मी तुला खूप त्रास दिला. वेळेवर मी तुला भाजी करून मागितली, वेळेवर स्वयंपाक बनलेला असताना मी जेवायची नाही, दुसरं काही करून दे, दुसरं काही करून दे म्हणून तुला खूप त्रास दिला ग मम्मी. आता मला तुझी खूप आठवण येत आहे. खरंच किती जिवार येते आपण एक बनवला आणि दुसऱ्यांचं म्हटलं की पोहेच केले का, उपमा करायला पाहिजे होता असं म्हटलं तर किती राग येते ना. एवढे कांदे कापले, एवढे मिरच्या कापल्या, छान पोहे केले आणि म्हणतात की पोहे कशाला केले, उपमा करायचा होता. सॉरी मम्मी, मी तर तुला रोज म्हणायची ग, हेच केलं का, पोहेच केले का, काय हो तू पोहेच करतो. <laughs> आता मला असं वाटते की पळत पळत जा आणि आईले म्हणा, आई तू किती चांगली आहे, तू किती सगळे कामं करायची. एक नाश्ता करणं म्हणजे किती डोकंदुखी आहे. पहिले त्याचे कांदे कापा, मिरच्या कापा, सांबार कापा, कढीपत्ता आणा, शेंगदाणे, हे सगळं जमा करा, पोहे भिजवा. बापरे किती सारे भांडे निघतात, किती ते मोहरी तुडतुड तुडतुड उडते. आ मोहरी उडून चटका लागला मला त्याचा. माझ्या आईला रोज चटका लागत असेल आहे ना. आणि तरी मी खाताना नाक लावायची. आणि खाणं झालं की प्लेट ठेवून दिलं, ताट सरकून दिलं पुढचं की चाललं. तेवढे मोठे भांडे आई घासत बसायची. किती बोरिंग, आईला किती त्रास होत असेल हो ना. कधी नाही म्हटलं ग माझ्या आईने, मम्मी तू खूप चांगली आहे ग मम्मी, आता हे नाश्त्याचे भांडे घासायला लागतात मला मम्मी, या नाश्त्याचे भांडे झाल्यावर स्वयंपाक, मग स्वयंपाकाचे भांडे. मम्मी आज मला तुझी खूप आठवण येऊन राहिली. योगिता. हा मम्मी, हो आई. हे म्हणजे काय आई, इथे आहे मी किचनमध्ये. अव म्या म्हटलं आताच लागशील नाही तर स्वयंपाकाले. हे बाय कुकर लावून दे फक्त वरण भाताचं, भाजीन पोळ्या आतापासून करू नको. आता नाश्ता झाला तर तोय सासरे बी वावरात गेले आ अन लागे ततून नाही तर मग हा राजू बी कुठे गेला बाई, गाडी घेऊन कुठे गेला तर. हा मग आपच ते दोघं जण घरी आले की जसं 12 12:30 वाजता जेवणाच्या वागती काय एक भाजी करणं अन पोळ्या टाकणं बात होती. इकडे पोळ्या टाका, इकडे माणसाला वाढून द्या. हा गरम गरम. आतापासून काही करू नको म्हणलं, तेच सांगायला आलती मी तुले. म्हणजे नंतर करू का, वेळाने करू का?
असं म्हणा ना आई की राहू दे आजचे दिवस स्वयंपाक, किती छान. असं म्हणा ना आई, आपण बाहेरून आणू, किती मस्त. आई स्विगी करा ना स्विगी. आई जरा ऑनलाईन स्वयंपाक बनवून घ्या ना, भाज्या गिज्या तर बोलवा, ते पोळ्या बोलवा. म्हणा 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 की आज स्वयंपाक राहू दे, आपण बाहेरूनच बोलू. म्हणा म्हणा. स्वयंपाक करायचा. सांग माय, स्वयंपाक करशील नाही तर का आपल्याला गावतं आलं का कुठचं पंक्तीतलं जेवायला जायचं? स्वयंपाक तर करणेच आहे माय, पण म्हटलं जरसा वेळानं कर. जसं कसं आताच आता नाश्ता झाला, ते दोघे बापले गेले घराबाहेर, कुठे गेले तर. हा, अन आता आता कोण जेवायला येतात काय? फालतू करून ठेवा आणि थंडागार मग जेवा, त्याच्यापेक्षा राहू दे. त्याला वदरलं काही राहिलं, धुणं धुतलं काय? धुणं घेणं धुवून घे आणि ते मग साजरे दोघे जण आले घरी की मग स्वयंपाक करजो. काय ते करशील भाजी? तुम्ही सांगा ना कशाची करू? अहो आता फिरतात पाय ना, लय भाज्या आहेत, भाजीपाला आणलेला आहे घरी, पाय काही कर लागे. पाय माहिती रस्सा करतो माहिती भाजीला, निरा सुकी नको करू. किती वरण असलं तर मग कसं मले होते ते वरणानं बाई ॲसिडिटी, मग घाटीशी येते बाई ते वरण खाल्ले की. आणि सुक्या भाजीनं काही मग जेवण होत नाही बाई. हा, पतली चितली करतो साजरी. आणि हे बाय एक माय सुकी करजो. हा, ते राजूला पतल्या भाज्या आवडत नाहीत, मग तो डोकं खाते, मग त्याला एक सुकी करजो आणि माझ्यासाठी पतली करजो माय. हा, एकच तर भाजी बोले समजून नाही राहिला आई कोणती करू. हे दोन दोन सांगतात. आता सुकी भाजी कोणती करू आणि रस्स्याची भाजी कोणती करू? अशी भाजी नाही का कोणती जे सुकी काढून घेता येते आणि त्यातच पाणी टाकलं की त्यालाच रस्सा होते, असं नाही का काही लेख? आई कुठली भाजी करू सांगा ना. आ कुठली कर ना आता काय? हे बाय फ्रीजात पाय ना, लय आहे भेंडा आहेत, लागे पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे, पालक इथं आहे वाटते व. कर ना त्यातली काही दोडकी आहेत माय बाई, दोडक्याची करशील तर. तोंडली तर आणेल आहेत, पण त्या तोंडल्याची भाजी राजू खात नाही माय, त्याला तर भल्लं माय बाई मिचकाय ते खायले. तोंडल्याची भाजी खात नाही, दोडक्याची भाजी खात नाही, कारल्याची भाजी खात नाही, लागे त्या काय लाल भोपळ्याची पांढऱ्या भोपळ्याची भाजी खात नाही. त्याच्या भल्ल्या माय मिचक मिचक भाज्या आहेत, दोन चार भाज्या त्याला आवडतात, आलूची टमाट्याची भेंड्याची. भेंड कर त्याला, त्याला भल्ला आवडतात ते भेंड, त्याला भेंड कर आणि मला काही पतलं कर. भेंडीची भाजी हाव हाव माहिती आहे, येते मला. आता चल बाई रस्सा भाजी शोध योगिता. चला, आतापर्यंत आईला जेवढा त्रास दिला ना तेवढा सगळा निघून येणार आहे आता तो. आता रोज आईची आठवण काढत जाय आणि स्वयंपाक करत जाय आणि भांडे घासत जाय, पण असं विचार न करत जाऊ कोणी तुझं कौतुक करेल का. मी एवढे छान पोहे केले, कोणच नाही म्हटलं छान झाले, उपमा का नाही केला असं म्हटलं. माझ्या आईलाही असंच वाटत असेल ना, तिने एवढा छान स्वयंपाक बनवे, हा आम्हाला वाढे, आम्ही मुठू मुठू जेवण उठून चाललो जाऊ असंही ना म्हणून आई भाजी चांगली झाली का, आई तू जेवण व तू नंतर जेवतं का आई व. मी आता सगळ्यात पहिले आईलेच फोन करतो बाई, जाऊ दे तिकडे, मग करत बसतो या सुक्या भाज्या आणि पतल्या भाज्या, जाऊ दे तिकडे. आई नाही हे भांडे राहिले ना घासायचे. नाही बाई भांडे घासतो पहिले, कोणी आलं गेलं तर म्हणते भांडे तसेच पडू देल ते. नाही बाई भांडे घासतो पहिले, नाही तर म्हणते भांडे पडलेले होते, हे फोनवर बोलून राहील ती मस्त. नाही नाही भांडे घासून टाकतो.
आप कर माफ करना मेरा तराना और नहीं. अरे योगिता, पाणी दे एक ग्लास.
आ हो, हे तर आली. आई तर म्हणत गरम गरम स्वयंपाक करतो, म्हणजे मग हे आले म्हणजे आताच गरम गरम स्वयंपाक करायचा का? मग आता जेवणार का? मी भांडी घासू का? नाही, पहिले पाणी देतो. हो, आणते पाणी.
अरे दे ना पाणी.
हो देते ना. तुम्ही लवकरच आले. नाही, आई म्हणत होत्या तुम्ही कुठंतरी गेले बाहेर.
नाही नाही, इथं होतो मी, कुठं नाही गेलतो. का बरं, काही आणायचं होतं का?
नाही, काही नव्हतं.
तुला आणायचं आहे का काही स्पेशल? सांग ना, असेल तर काही आणतो.
नाही नाही बाबा, काही नाही आणायचं. नाही, तसंच विचारलं. मग तुम्ही आई म्हणत होते की बाहेरून आले की गरम गरम जेवायला करतो, मग आत्ताच जेवणार का?
नाही, <laughs> एवढ्या लवकर नाही जेवत, आता तर नाश्ता झाला, वेळानं करशील. काहीतरी चांगलं बोलवतो. दे बरं पाणी, दे बरं मला. बरं असं कर, कॉफी कर बरं. कॉफी छान केली होती त्या दिवशी तू कॉफी. कर तशी ते इलायची टाकून.
हो, हे नाश्त्याचेच भांडे का कमी आहेत? ते ते कॉफीचाही गंज टाकतो ना, एकत्र सगळे भांडे घासणं होतात. हो करते ना. आईला विचारा ना, आई घेते. आई तुम्ही कॉफी घेता का? हा नाही माय बाई, मी ते कॉफी गिफी नाही घेत माय. माझ्यासाठी शिंगलभर चहा कर मग, फार सुद्धा चहाच कर, साजरा दुधाचा कर माय. ते कॉफी गिफी त्याला याले कर माय बाई, याले भल्ले आवडते ते, मला नाही आवडत माय. तलप नाही जात ना काही नाही, चहा न कशी तलप जाते. तू घे जा पुरी, तू काय घेतो, तो कॉफी घेतं का चहा घेतं, तुला काय पाहिजे ते ते कर तू, आणि मला शिंगलभर चहा कर. हो बरं ठीक आहे ना. म्हणजे चहाचा आणखी एक गंज, चहाची ती चाळणी, एक कप, इकडे एक गंज कॉफीचा, एक चाळणी, एक कप. वाढले माझे 4 भांडे, 4 नाही 6 भांडे वाढले. अगं आई गो, आई
अरे अरे अरे, का बाई, काय झालं बाई? बाई सुन बाई, काय झालं? पडली का बा?
आई ग, आई पाय.
काय झालं बाई? बाई काय झालं? पाय लचकला का बा? अरे हे राजूची आई आहे. राजू, अरे बाई बाबा काय झालं बाई? उठ ना बा.
बाबा बाबा उठता नाही येत, पाय लचकला, पाय कहा पाय.
अरे अरे बाई, उठून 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 पाय ना. हे, राजू, ए राजू, राजूची आई. हा बाबा, काय झालं?
आई गो, आई बाबा, बाबा पायले दुखू राहिला.
हो थांब थांब. अरे राजू, हो पोरा, ते पोरीला पान काय झालं? अरे काय काय झालं? काय झालं बेटा? उठ उठ ये.
नाही ना, पाय सरळच नाही होऊन राहिला, पाय खूप दुखून राहिला, सरळच नाही होऊन राहिला.
अरे अरे वा, काय झालं का बाई? हे राजू, ने ने पोरीला अंदर ने. तू ये कुठे गेली? लचकला गिचकला असेल पाय, मुरडला असेल हाय ना बाई? घसरला का पाय? घसरला का काय लचकला?
नाही बाबा, घसरलं नाही, ते साडीत अटकलं.
बरं बरं, काही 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 करू नाही. ने ते पोरीला अंदर ने. हो चल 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 योगिता ये.
कुठे गेलती हो तू?
हा मी काही नाही, मै डाळच दुखून राहिली म्हणून गेलती मोठ्या बाईच्या घरी. म्हणलं निलगिरीचं तेल आहे का तर विचारायले, नाही तर लवंग. तर बाई म्हणत निलगिरीचं तेल नाही माझं, लवंग होती दिली, ते ठेवली डाळी, डाळच ठणकून राहिली जी आतमध्ये.
मग आता घरी लोंगा नव्हते का?
नाही ना, ते झरल्याच. आता आता एवढा मोठा कार्यक्रम झाला घरी, तर आता काही सामान संपलं काही आहे, आता डबलच्या बारीनं आणण्यात किराण्यात आणलं जाते. म्हणून मग बाई मग मोठ्या बाईजवळ निलगिरी तेल असते ना, त्या बाईचे हमेशा दाढ दुखते तर ते लावतात, तर म्हणून गेलती तर नव्हती, तर मग लवंग ठायला आली बाईने. काऊन काय झालं, तुम्हाला काही पाहिजे का?
मला काय नाही झालं, ती पोरगी पडली. पाहिजे पोरगीला काय लागलं काय नाही तर.
आता माय बाई पडली कुठे माय बाई?
अहो तीच पडली ती पोरगी, ती दारातून येऊन राहिली, तिथे का साडी तो टाकलं तिचा पाय का काय झालं, ती धडकून पडली. ती पाय ते पोरीच्या पायाला काय लागलं गिगलं काय सुजलं गिजलं असेल तर दवाखान्यात जा घेऊन तिले, नाही तर घरी लावा हळद गिळत काय आहे ते पाय जा पाहून ये जाय. नेलं राजून अंदर नेलं त्या पोरीले.
सांग माय बाई काय करा माय, तिला म्हणतो ना की पाय घोळ साडी नको घालत जाऊन, निरा अशी फरशाईले घासत साडी घालते, निरा घासत घासत चालते, ते भरती खालून तरी वर नाही करत असे, त्या का टाकली येशील काय माय. का ब योगिता माय का लय लागलं का ब? आ आ खूप दुखू राहिलं.